अपनी आंखें तो बंद कर लीजिए जनाब.
देख क्या रहा है, निकाल दे आंखें.
माझी विनंती आहे, छत्रपतींचं स्वराज्य आहे, एकाच जातीचे शिवाजी महाराज नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपण नसतो, धर्मवीर संभाजी महाराज नसते तर आपण नसतो. माझी विनंती आहे, मला वाटतं अलीकडच्या काळामध्ये हिंदी चित्रपट भरपूर येतात, मराठी चित्रपट भरपूर येतात. नको नको ते सिनेमे पाहण्यापेक्षा या आठवड्यात, 2 आठवड्यात, महिन्यात वेळ काढा आणि एकदा नुकताच प्रदर्शित झालेला छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित असणारा छावा चित्रपट जरूर पहा. तुम्हाला कळून चुकल छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान किती मोठं आहे. ज्या डोळ्यानं हे स्वराज्य पाहिलं, ज्या डोळ्यानं आबासाहेबाला पाहिलं, ज्या डोळ्यानं आऊसाहेबाला पाहिलं, ज्या डोळ्यानं भगवा ध्वज पाहिला, ज्या डोळ्यानं हे हिंदवी स्वराज्य पाहिलं, ते डोळे झुकत नव्हते, ते डोळे नमत नव्हते, ते डोळे थांबत नव्हते. सांगितलं सेवकांनी, जहापना उसकी नजर झुक नहीं रही है. नजर, हा नजर, त्याचे डोळे खाली येत नाहीत. डोळे, हा उसकी आंखें. औरंगजेब फक्त एकच शब्द बोलला, आंखें. हापशांनी लाल सळ्या केल्या आणि लालबुंद सळ्या डोळ्यामध्ये खुपसून टाकल्या, पण एका एका सुद्धा गनिमाला दया नाही आली. ज्या जिभेनं जगदंब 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 म्हटलं गेलं, तुमचे डोळे फार सुंदर आहेत, हा स्वराज्यामुळे सुंदर आहेत. ज्या जिभेनं जगदंब जगदंब म्हटलं गेलं ती जीभ छाटली गेली. एवढं दुर्दैवी बलिदान माझ्या धर्मवीर संभाजीराजाचं आहे, त्यांच्यामुळं आपण आहोत.